VIS 24 तास Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी घर घर चलो अभियानाअंतर्गत बोरिवली येथील आदिवासींच्या घरांना दिली भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घर घर चलो अभियानाच्या संकल्पनेतून सरकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम भाजपचे खासदार आणि आमदार करत आहेत. यातच विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी बोरिवली येथील राष्ट्रीय उद्यानात राहणाऱ्या आदिवासींच्या घरांना भेट देऊन शासनाच्या योजनांची माहिती दिली. यावेळी शेकडो कामगार उपस्थित होते. प्रवीण दरेकर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला पुढे नेण्याचे काम मोठ्या प्रामाणिकपणे केले आहे आणि देशाचा नावलौकिक जगात केला आणि देशाला पुढे न्यायचे असेल तर त्या लोकांकडे जायला हवे ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि आम्हाला घडवले. दोनदा पंतप्रधान झाले, आशीर्वादाचे फलित काय झाले? गेल्या 9 वर्षात मोदीजींनी काय केले? घर चलोच्या माध्यमातून त्यांना सांगायचे आहे. VIS 24 ताससाठी मुंबई प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
बीजेपीला आशीर्वाद द्या सगळे. हा, बीजेपी आहे ना ती. चला कमती त्यांना. अरे वा, इकडे काय काम घेतलं इकडे?
एक मिनिट, असं दाखव.
मोदी साहेबांनी सगळ्यांना भेटायला सांगितलं तुम्हाला. हा, काय म्हणणं आहे तुमचं? चांगलं काम करतात ना? का मोदी साहेब हवेत कशासाठी देशाला? शिकलेल्या पोरांची यादी करेल.
आपण गेल्या महिंद्रा आणि महिंद्रामध्ये 25 लोक लावली.
का फार नसतील, 25-30 मुलं असतील, 50च्या आतच असतील. यादी कर, बघू त्यांना त्यांच्या सोयीने. हा ताई, चला. को 10 साल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब ने इस देश को आगे लेके जाने का प्रयास बड़ी ईमानदारी से किया और अपना देश का नाम दुनिया में रोशन किया और देश को आगे बढ़ाना है तो जिन लोगों ने आशीर्वाद दिया और मोदी साहब को दो बार प्रधानमंत्री बनाया, उन लोगों के पास जाके वो आशीर्वाद का फल क्या है, 9 साल में मोदी साहब ने लोगों के लिए क्या किया, वह घर चलो अभियान के तहत जाके उनको बताना है. इसलिए अभी ये हम लोग मोदी साहब का ये पैम्पलेट घर चलो अभियान का लाया है. इसमें पूरी जो जो योजना ये है वो शॉर्ट लिस्ट करके मोदी साहब की जो जो काम किया है वो हम लोग लोगों को बताते हैं. और हमारा हर नेता आज एक गांव में जाता है.
तो अभी मुंबई में इतना बड़ा देश की आर्थिक राजधानी है, लेकिन उधर भी गांव बसा है, वो भी सिटी में. और ये आदिवासियों के अनेक प्रश्न हैं, तो उनके साथ हम तो हर बार आते हैं, मिलते हैं, काम करते हैं, लेकिन ये घर चलो अभियान के तहत आज इनके पास आके इनका सुख दुख समझ के मोदी साहब को आशीर्वाद लेने का हमारा प्रयास है.
सर, आपने ये भी कहा कि अगर आपके घर में कोई बंदा है जिसको काम की जरूरत हो, हमसे कांटेक्ट करें, हम उसे काम दिलाएंगे. इसके बारे में क्या कहना सर?
नहीं, मैं अभी हमारे कार्यकर्ताओं को बोला है कि मुंबई में काम की तो कमी नहीं, थोड़ा कोऑर्डिनेशन प्रॉपर होने की आवश्यकता है. अगर ये आदिवासी पाड़ा में कोई बेरोजगार युवा रहेंगे, युवती रहेंगे, तो उनको ज़रूर तौर पर काम देने का हम प्रयास करेंगे. असा पंतप्रधान झाला नाही ज्यांनी आम्हा कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगितलंय, नेत्यांना सांगितलंय की तुम्ही आदिवासी पाड्यात जा, गोर गरीब, दीन दुबळे, वंचित जी लोक आहेत त्यांची सुखदुःख समजून घ्या आणि मोदी सरकारच्या माध्यमातनं नेमकं जनतेसाठी काय केलंय ते लोकांना त्या ठिकाणी जाऊन सांगा आणि त्यांची दुःख समजून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आदेश, सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षानं दिल्यात. आणि त्यानुसार आज आम्ही या ठिकाणी नॅशनल पार्कमध्ये जे आदिवासी पाडे आहेत त्या ठिकाणी सगळ्यांना भेटतोय. अशा या ज्येष्ठ लोकांचे आशीर्वाद, कारण शेवटी काम करायला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद लागतात आणि म्हणून या माझ्या आदिवासी माता आहेत या ठिकाणी, त्यांनाही मोदी साहेबांच्या मागे त्यांचे आशीर्वाद राहावेत म्हणून आम्ही प्रार्थना केले. आणि सगळ्यांना मोदी साहेब माहीत आहेत, मोदी साहेबांच्या कामाचा त्या ठिकाणी झपाटा सगळ्यांना माहीत आहे. काहींना सांगता येत नाही, बोलता येत नाही, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर पंतप्रधानांच्या विषयी एक वेगळी आस्था आणि जिव्हाळा दिसून येतो.
सर, नाना पटोले यांनी म्हटले आहे, लोकशाहीला घातक असे निर्णय भाजपा सरकारद्वारा घेण्यात येत आहे.
आता आम्ही आदिवासी पाड्यांवर फिरायला आलोय. त्यांना राजकारणाशिवाय काही दिसत नाही. राजकीय उत्तरं त्यांना देऊ. जरा चार गोरगरिबांच्या घरात जाऊन त्यांचे सुखदुःख विचारा, मग राजकारण करा. राजकारण करण्यासाठी लोकांची सेवा करावी लागते. केवळ पोपटपंची आणि रोज टीका टिप्पण्या करून आताची जनता सहन करत नाही, म्हणून नानाला राजकीय उत्तर द्यायचं ते देऊ. आता आम्ही लोकांना भेटायला, त्यांचे सुखदुःख समजायला आलोय.
सर, हिंदी लहान.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.